समितीची प्रतिमा डागाळली असं वाटतं?
मिथुनजी, शंभर टक्के बाजार समितीची प्रतिमा डागळलेली आहे, कारण आत्तापर्यंत मागील पंचवीस ते तीस वर्षाच्या कालखंडामध्ये यांची हुकुमशाही आणि मनमानी चालली होती काळ्यांची. ती डाव ती त्याला सुरुंग लावण्याचं काम पत्रकारितेत निर्भीडपणे काम करणारा पत्रकार जुन्नर टाइमचा संदीपजी उतरडे यांना मी धन्यवाद देतो. आणि त्यांच्यासोबत तुम्ही सुद्धा मिथुनजी होता. प्रत्येक गोष्टीला तुम्ही सुद्धा साक्षीला आहात की तुम्ही प्रत्येक ठिकाणी तुम्ही तिथे गेलेला आहात आणि सगळ्या गोष्टीचे साक्षीदार तुम्ही आहात. पत्रकारितेच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यातील खरा आवाज फोडला असेल, मोरे साहेब असतील, आयवनचे मिथुनजी असतील आणि एक नंबरला आमचे संदीपजी उतरडे असतील.